हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींचा चहा पाणी? भावा बहिणींना आपला चहा झाला, सगळं झालं, स्वयंपाक झाला, भांडी झाली, धुणं झालं, सगळं झालं काम. आता चला म्हणलं एखादा येडेव काढावा. आता आपण तर चौकडल्या सासरवासात गुंतलेलो आहे भावा बहिणींना, आपल्याला तर काही समजाना सुसाना. आता काय करायचं? आता ते आवी तर काय म्हणतो या की माझं लग्न करायचं आहे, माझं लग्न करायचं आहे. आता तो कुठं पोरगी बघून आलाय बघा भावा बहिणींनो, कुठं पोरगी बघून आलाय काय माहिती. त्या पोरीला वाटतं बोलाय येत नाही. तर ते काय म्हणतोय, मी तीच बायको करणार आहे, मी तीच बायको करणार, मी बघून आलोय पोरगी, मी बायको करणार, मी माझ्या सुरक्षाचं मी बघणार, माझ्या जीवनाचं मी बघणार. तर म्हटलं बघ बाबा, करायची तुला तर कर. तर काय म्हणतोय त्यो की तसली पोरगी केल्यावर, तसली बायको केल्यावर भांडणं तरी व्हायची नाहीत बा, काय तिला बोललंही तरी सांगाय तरी यायचं नाही, तसली बायको मी करणार आहे. तर म्हटलं तू कुठं काय म्हणतो कोणाला तवा, काहीच म्हणत नाही, तू भांडत बी नाही हे नाही. म्हणलं काय सांगते तवा. तर मी काय म्हणलं, मग तुला चांगली सांभाळत असली किंवा तुला चांगली बघत असली किंवा तुमच्या दोघाचा चांगला संसार होत असला तर कर, माझं काय आहे तवा. म्हणलं कर तुला करायची तर. पण म्हणलं अगं त्याला तिला बोलायचं येत नाही. मग म्हणलं नाही आलं तर नाही आलं, खुनाने ह्याने तर सगळं समजलं ना आता. म्हणजे एवढं म्हणजे भावा बहिणींनो की आपली बोबडी बोलते वाटतं. मग म्हणलं तू बोबडा आणि ती बोबडे, चलू द्या दोघाचं राटगाडगं. कर म्हणलं तुला करायचं तर काय करायचं आहे ते कर तुला. पण म्हणलं माझ्याबरोबर बाबा भांडणं खेळू नको, माझ्याबरोबर काय करू नको, मला होतंय तसं मी करते, तुला घालते अन्न पाणी करून, हे मला होईल तसं हे. मग भावा बहिणींना ह्याच्या पलीकडं मी तरी काय म्हणणार आहे त्याला. मग त्याच्या जीवनाचं, त्याच्या पुढच्या जीवनाचं, पुढच्या धोरणाचं त्याला बघायचं असलं तरी बी बघू द्या भावा बहिणींना, आपली काय म्हणाय नाही त्याला. म्हणलं पाहिली तर ही केली तर बघ कर तुझ्या मनाने, आणि परत म्हणू नको की असं झालं आणि तसं झालं. तुमचं चांगलं चालल्यावर मी जिवंत आहे तर तुझं चांगलं थराला गाडगं बसलं किंवा तुमचं नीट चाललं की तुझा परपंच नीट चालला हे तर भावा बहिणीनं मला पण बरं वाटेल. म्हणलं सारखं माझ्या जीवाला रुख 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 तुझी छाया, दुसरं कोणाचं काय नाही. पण म्हणलं तुझं आणि हे भांडण तर आमच्या जन्मालाच पुरावलं या.
तर कुणाला भांडावं, कुणाला कुणाला तोंड द्यावं हीच आपल्याला काय समजाना सुसाना भावा बहिणींनो. तर आपण काय म्हणतो, कशाला भांडणाला काळं तोंड, नको भांडण, नको वाढवाय भांडणाचं प्रकरण, कशाला सारखं भांडण भांडण भांडण, सारखं उठलं की तीच, बसलं की तीच, सारखं भांडण सारखं भांडण, काय करायचं आहे भांडायला भावा बहिणींनो? आपण चांगल्यासाठी सांगाय गेलो, आपण ह्याच्यासाठी बोलाय गेलो की आपल्या माणसांना वाईट लागतं या, तर कुणाला सांगायचं बी नाही आणि कुणाला शिकवायचं बी नाही. आपण ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्याच्या त्याच्या जीवनाचं जे ते बघल, काय करायचं मग आपल्याला. मला तर सारखा काय म्हणतो की तू कुठं जाय ना, तू कुठं याय ना. तर भावा बहिणींनो, मला पण माझ्या आईची ही जी लय आठवण होती यावं, जाऊ वाटतंय आईला भेटाय, हे करू वाटतंय, पण मला ही चक्कर तर माझी काय जन्माला जाते कोणा ठाव, का माझ्या संगतीत येते कोणा ठाव चक्कर. ही चक्कर काय माझी राहेना भावा बहिणींनो. गोळ्या तर आपल्याला काय वेळेच्या वेळेला भेटत नाहीत काय नाहीत, म्हणून मला भरपूरच परत परत त्रास होतोय, हे होतोय. तर काय करायचं? माणसं काय म्हणतात, तू लय टेन्शन घेते, टेन्शन घेऊ नको, असं करू नको. आता भावा बहिणींनो, टेन्शन कसं घेऊ नको? घरात चाललंयच तसं टेन्शनची बाजू ही, तर कसं काय करायचं? आता हो का मी गेलती, म्हणजे पोरगं रडायला लागलं, लय रडत होतं हो आपलं पोरगं. तर गेले मी घ्यायला पोरगं, तर ती म्हणते की पिंकी म्हणते माझ्या पोराला हात नाही लावायचा, माझं पोरगं घ्यायचं नाही, तसंच रडू द्यायचं. तर भावा बहिणीनं, आपण जवळची जवळ हाय म्हणल्यावर लहान लेकराला रडू देव वाटतंय का? असं जीव तुटतोयच की व. तर ती काय मला म्हणली की माझ्या पोराला हात बी लावायचा नाही आणि माझं पोर घ्यायचं नाही. बरं भावा बहिणींनो, ती म्हणते की माझं पोरगं आहे. बरं असू दे म्हणलं, तुझं का असाना. हा का भावा बहिणींनो, मी आले तिथनं, नाही घेऊ दिलं तर नाही घेऊ दिलं, मग काय आपला जोर आहे का तिच्या लेकराव? तिचं लेकरू आहे, तिचा जसा ज्यादा हक्क चालेल तसा आपला चालेल का भावा बहिणींनो? आले माझे मी म्हणलं नको घेऊ देऊ. हा, तर ती काय म्हणते, माझं पोरगं रडू द्या पडू द्या, कोणी घ्यायचं नाही काहीच नाही, माझ्या पोराला हातच लावायचा नाही. तर बरं म्हणलं बाया नाही लावायचा, कशाला भावा बहिणीनं लय वाढवत बसायचं. आले माझे मग आपले तिच्या खोलीतनं निघून, गेलती घ्यायला आपल्या मायाच्या नात्यानं, पण तिला वाईट वाटतं या आपण घेतल्यावर हे केल्यावर. मग रडू द्या, मग काय करायचं? आपल्या कानाला बांधून घ्यायचं, नाही त्याचा आवाज ऐकायचा रडण्याचा.
नाही तिला घेऊ द्यायचं तर नाही घेऊ द्यायचं. कशाला तिच्याबरोबर भांडणं खेळत मी बसू, काच नाही घेऊ दिलं आणि का काहीच नाही. तिचा जास्त प्रेशर चालल नाही घ्यायचं म्हणून, तसं आपलं काय चालल का? मग नाही घ्यायचं तर नाही घ्यायचं, रडू द्या. ती म्हणते माझी मी रडत पडत तशीच कामं करेन, काय बी करेन. तर कर बाया, तुझ्यात हिंमत आहे तर संभळ कर, काय आम्हाला करायचंय? हां, आम्हाला एक वाईट वाटतंय, जवळची जवळ हाय म्हणून आम्हाला माया येते, माया करतोय आम्ही. तर त्या मायाचा काय उपयोग बी व्हाय नाही भावा बहिणींनो. सारखं आपल्याला खाल उतार खाल उतारच हाया. तर कशाला जायचंय माया दावाय, तरी नाही दावायची माया. ती म्हणते आत्ताच बरी माया या लागली या, ह्याच्या आधी का नाही माया केली, आताच बरं हे व्हाया लागलंय, वाईट वाटायला लागलं. तर भावा बहिणीनं आता तिच्या पोटात होतं, मग आता पोटात माया करायला जायचे होते का म्या? हां, असतं लहान लेकराचं घेऊ वाटतं माणसाला, करमून जातं, हे जातं. तर ती नाही म्हणती, नाही तर नाही. राहिला विषय आवे दादाचा. आवे दादाचं वेगळंच, ह्या पिंकीचं वेगळंच. कोणाच्या नादाला लागावं? पिंकीच्या नादाला लागावं का आवीच्या नादाला लागावं? आवीचं ऐकावं का पिंकीचं ऐकावं? असं झालंय माझ्या डोक्याला. आणि मला होतोय सनताप मग. आणि मग मला वाढतंय दुखण्याचं प्रकरण. सांगा काय करायचं? आणि भावा बहिणीनं तुम्हाला सांगून तरी जमल का? तुम्ही माझ्या चुकी काढणार की ती अशीच, ती म्हातारीच अशी, म्हातारी तशी. पण तरण्यांची दिसत नाही खोड कशी असते, काय असते. हा, तरण फुसकुने पादून पुंगळावाने मोकळं होतं. आणि मग म्हाताऱ्या माणसाच्या डोक्याला नाही सैन झाल्यावर म्हातारा माणूस आपलं बडडत राहतं. मग त्या म्हाताऱ्या माणसाचं तोंड दिसतं ना माणसांना, आयाकणारांना, ह्यांना, की ते म्हातारंच आगाव दिसतं. भावा बहिणीनं तुम्ही सुद्धा म्हणसाल की म्हातारीच अशी, म्हातारी तशी. हा, आणि ती काय करते आतनं बुचणी काय नाही ही तुम्हाला नाही माहिती. हा, ते म्हणतात ना, ज्याच्या त्याच्या घरातलं ज्याला त्यालाच माहीत असतं. कोणाच्या अंगी कळ आहे, कोणाच्या नाही, ही तुम्हाला काय कळायचं आहे भावा बहिणीनं? तुम्ही काय आपले बघणार येडेव 5 मिनिटाचा आणि त्याच्यावर काय बी कमेंट करणार, असं असतं भावा बहिणींनो. त्यापेक्षा आपण लई इडेमध्ये बी सांगत नाही भांडणाचं प्रकरण काहीच नाही. पण ज्यावेळेस भावा बहिणींनो मला नाही सण झालं की नाही माझ्या डोक्याला खपलं की मग मी इडेवमध्ये सांगते व एखादा इतक्या मागं म्या काय सांगितलं का इडेवमध्ये की असं होतंय आमच्या घरी, तसं होतंय, कधी बोलले का मी, काय काय म्हणले का? पण आता लईच ओव्हर व्हायला लागलंय ना, ज्यादाच व्हायला लागलंय. म्हणजे ज्यादा प्रकरण वाढायचं प्रयत्न चाललंय. पण ज्यादा प्रकरण वाढायच्या प्रयत्नात आपण ही करतोय ना, नको म्हणतोय वाढवायला, आपण माघार घेतोय, हे करतोय, पण ती कसलीच माघार घेत नाही भावा बहिणीनं. मग सांगा काय करायचं? किती माघार तरी आपण घ्यायची आणि किती लहीनपणाने राहायचं सांगा की. त्या लहीनपणाचा काय फायदा बी व्हायना, कायच व्हायना, उलट ज्यादाच परिणाम होतोय डोक्याला. तर गेला कामाला, आज गेला अविदादा, गेला बडडून बडडून. आम्हाला सारखं काम करायला लागतंय, आम्हालाच असं करतंय. अहो भावा बहिणीनं, मग आता ती असं बोलून कोणाला जमल की मला सारखं काम करायला लागतंय, मीच काम करतोय, कोणाला सांगून जमल का? तर मला काय म्हणायचं आहे भावा बहिणीनं, आता ह्याचं लग्न झालं, ह्याला लेकरं बाळं झाले किंवा ह्याला हे झालं, आता एक मला सांगतो या की मलाच काम करायला लागतंय, मला सगळं बघायला लागतंय, मलाच असं होतंय. आता बायको जर केली तर बायको बायको केल्या, बायकोला पोरं हे झाल्यावर तिला सांगून जमल का मीच काम करतोय, मीच असं करतोय? कोण सांगतं का? हा, बायकोला सांभाळायच लागते की भावा बहिणीनं, किती बी काम पडलं, किती काय झालं तरी परपंच हाकायच लागतोय की. आता एक माझ्या बोटं मोडतोय की तू अशीच करते, तू तशीच करते. तर भावा बहिणीनं, घरचं काम तरी काय थोडं असतं का? नाही त्याला वेळेवर स्वयंपाक केला, नाही केलं की नुसतं माझी फजिती फजिती करतोय, नुसती सारखी आदळआपट करतो, सारखं ही करतो. मग भावा बहिणीनं, माझं तर जीवन अवघडच झालंय जगायचं. कसं जगावं आणि कसं राहावं ह्यांच्यात आणि कसं जगावं आणि कुठली आई खपवून घेईल भावा बहिणीनं, कुठल्या आईनं खपवून घेतलं असतं इतका त्रास सांगा बरं. इतका त्रास मला तर होतो या, डोक्याच्या बाहेर झालाय त्रास. लेकींना सांगायला लागलं की लेकींना बी म्हणायचं की तू ल्याक ल्याक करते, तुला आम्ही बोलावलं तर तू येत नाही आणि तू तिथंच खमं घेऊन बसती आणि तू तिथनं हाला ना. आणि भावा बहिणीनं हालायचं तरी कसं? आता ह्या वयात तर कुठं जाऊन ह्यांना सोडून जमल का सांगा बरं भावा बहिणीनं तुम्ही. मस्त आपल्याला लय त्रास होतोय, परिणाम होतोय, पण कसं सोडून जायचं सांगा ना तुम्ही. सोडून गेल्या बी चार माणसं बी अशी का मग काय म्हणत्याल की आई इतक्या मागं किती तिला त्रास होता, हे होता तरी गेलं नाही, आणि आता बघा गेली, लेकरांचा परपंच हे चाललाय, आता ही झालाय आणि आता ही गेली निघून. तर मी काय म्हणते भावा बहिणीनं, ज्याची त्याची जबाबदारी ज्याने त्याने हाकावे, ही करावे. माझं नाव बी घेऊन आहे आणि माझी गोष्ट घेऊन आहे. असेल तसं खाईन, दिलं तर खाईन, नाही दिलं तर उपाशी बसीन. मी कोणाला प्रेशर बी करणार नाही की मला द्या खाया की मी उपाशी आहे किंवा मी असं आहे, असं बी नाही काय भावा बहिणींनो. पण मी काय म्हणते, ह्यांचं यांनी सुखी राहावा, सुखी प्रपंच हाकावा, ही करावं, आपल्याला ऐकावं कसलं नसावं, ही चांगलं गोडीचं ऐकावं असावं, गोडी असावी, चांगलं कानाव शब्द यावं, हीच आपलं भावा बहिणींनो म्हणणं आहे माझं. पण कानाव काय शब्द चांगलं यायना तर कानाव शब्द सारखं वाईट वाईटच आहेत म्हणल्यावर ज्यादा डोक्याला परिणाम होतोय आपल्या. ऐकू वाटाना हो का, कानात काहीतरी बोळं बिळं घालून बसू वाटायला लागलंय, असं झालंय मला. अहो कुठवर ऐकावं भावा बहिणीनं, एक दिवस आहे का दोन दिवस आहे? रोजचं रोजचं तीच गाणं, रोजचं रोजचं तीच इष्टी स्टँड, इष्टी रोजचं रोज त्याच स्टँडवर जायचं, त्याच चौकात यायचं, असंच झालंय रोजचं रोज बघा भावा बहिणींनो.